Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला बॅचलर स्पेशल चिकन करी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी सहज कुणालाही बनवता येईल एवढीही सोपी आहे. साहित्यसुद्धा खूप कमी लागतं आणि बनवूनसुद्धा खूप पटकन तयार होतं. आता मी याला बॅचलर स्पेशल चिकन करी का म्हटलं हे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतेच, पण फक्त बॅचलर लोकांसाठीच ही रेसिपी नाही आहे, तर अगदी कुणीही रेसिपी बनवू शकतं, एवढी ही रेसिपी सोपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन तयार होणारी टेस्टी अशी ही बॅचलर स्पेशल चिकन करी कशी बनवायची ते पाहूया. आज मी तुम्हाला 1 किलो चिकनची चिकन करी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 3 मीडियम आकाराचे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो घेतलेत. कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीनं मी एकदम बारीक असे कापून घेतलेत. हे मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेत. तुम्ही चाकूने कापत असाल तर अशाच पद्धतीने एकदम बारीक असं कापून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, चिकन करीला छान दाटसरपणा येतो. आता इथं मी 5 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट देऊन घेतल्या आहेत आणि 6 लसणाच्या कुड्या घेतल्या आहेत. इथं मी या छोट्या लसणाच्या कुड्या 6 घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या कुड्या असतील तर त्या तुम्ही 2 ते 3 वापरा. असाच आपल्याला अखंड लसूण आणि मिरच्या भाजीसाठी वापरायच्या आहेत. आता इथं वाटीमध्ये आलं लसूण घेतलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आलं आणि लसणाबरोबर वाटण्यासाठी घेतली आहे. चिकन करी बनवण्यासाठीची सगळी तयारी झाली आहे. इथं चिकनसुद्धा स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकन सेंटरमधून 1 किलो एकदम फ्रेश चिकन आणलं, ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी निथळून एका बाउलमध्ये घेतलं आहे. आता इथं मी चिकनमध्ये 2 छोटे चमचे हळद टाकली, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा चिकन मसाला आणि 1 मोठा चमचा गरम मसाला टाकला. एवढेच मसाले टाकून आपण ही चिकन करी बनवतोय. आणि बारीक करून घेतलेली आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. असा हे सगळे मसाले या चिकनला चांगले लावून घ्यायचे. इथं चिकनमध्येच मी सगळे मसाले टाकून घेतले, त्याच्यामुळे नंतर वेगळे असे मसाले टाकण्याची गरज पडणार नाहीये. आता हे मसाले चिकनला चांगले लावून घ्यायचे. माझ्याकडून याच्यात मीठ टाकायचं राहिलं होतं, तर आता मी इथं मीठ टाकून परत चांगलं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही मसाले टाकतानाच मीठ टाका, म्हणजे तुम्हाला असं डबल मिक्स करायची गरज पडणार नाही. आता घेतलेले सगळे मसाले आणि मीठ चिकनला चांगलं चोळून झालेत. याची मी लगेचच चिकन करी बनवायला घेणार आहे. पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांसाठी चिकन मॅरिनेट करायला ठेवून नंतर याची चिकन करी बनवू शकता. आता चिकन करीसाठी इथं कुकरमध्ये मी 3 मोठ्या पळ्या तेल गरम करायला ठेवलं आहे. चिकन करी बनवतोय तर थोडं तेल जास्त वापरायचं, म्हणजे चिकन करीला तरी छान येईल. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यात मी घेतलेल्या लसणाच्या कुड्या आणि मिरची टाकली.
जरा वेळ परतलं की त्याच्यात बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. आता टाकलेला कांदा 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा. खूप जास्त लालसर न करता ट्रान्सपरंट होईपर्यंतच याला भाजून घ्यायचा आहे. आता हा कांदा 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला बारीक कापलेला, त्याच्यामुळे तो पटकन असा लालसर होतो. याच्यापेक्षा जास्त याला आपल्याला भाजायचं नाही आहे. लालसर झाला की लगेच त्याच्यात बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकायचा. आता टोमॅटोसुद्धा 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा. 2-3 मिनटातच टोमॅटो चांगला मऊ होतो, तुम्ही ते बघू शकता. चांगला परतून घेतल्यानंतर टोमॅटोसुद्धा मस्त मऊ झाला आहे. आता याच्यात लगेचच आपण मसाला लावून ठेवलेलं चिकन टाकूया. इथं मी 1 किलो चिकनची चिकन करी बनवते, तर माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं म्हणून मी कुकरमध्येच ही चिकन करी बनवून घेणार आहे. पण कुकरला शिट्ट्या न करता झाकण ठेवून ही चिकन करी मी बनवून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठं पातेलं असेल एवढ्या मापाचं तर तुम्ही त्यात ही चिकन करी बनवा. कुकरमध्ये चिकन टाकल्यानंतर 3 ते 4 मिनटं मोठ्या गॅसवरती चिकन त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतलाय. तुम्ही ते बघू शकता आधीचं चिकन आणि आत्ता परतलेलं चिकन याच्यात किती फरक दिसतोय. आता हे चिकन चांगलं परतून झालंय, याचा कच्चेपणा गेलेला आहे. आता ह्या चिकनवर झाकण ठेवून आपण याला 2-3 मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. चिकनवर झाकण ठेवून असं वाफ काढून घेतल्यामुळं चिकनला अंगचं पाणी सुटतं आणि असं वाफ काढून चिकन शिजवल्यामुळं चिकन शिजण्यास जास्त वेळ लागत नाही. आता एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता चिकन शिजण्यासाठी आणि ग्रेव्हीसाठी याच्यात गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं. इथं मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलंय, ते याच्यात टाकून चिकन शिजवून घेणार आहे. ही चिकनची करी खूप जास्त पातळ नसते, दाटसरच याची ग्रेव्ही असते, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी याच्यात टाकायचं नाही. पाणी टाकल्यानंतर एकदा मिक्स करायचं आणि झाकण ठेवून 5 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. आता या चिकन करीला मी बॅचलर स्पेशल चिकन करी का म्हटलं ते सांगते, कारण तुम्ही पाहिलं की कुठलाही जास्त तामझाम न करता ही चिकन करी बनवली आहे. तर बॅचलर मुलांना सहज बनवता येईल अशी ही आहे. यासाठी कोणतं वाटण करायचं नाही आहे, वाटण करण्यासाठी मिक्सरची गरज नाही आहे. इथं मी आलं लसणाची पेस्ट जरी मिक्सरला बारीक करून घेतली असली तरी तुम्ही चिकन आणायला जेव्हा जाता तेव्हा त्या चिकनच्या दुकानातच तुम्हाला गरम मसाला, चिकन मसाला किंवा आलं लसणाची तयार केलेली पेस्ट भेटते. ती पेस्ट तुम्ही चिकन करी बनवण्यासाठी वापरा किंवा तुमच्या एरियामध्ये जे भाजीवाले असतात त्यांच्याकडे सुद्धा तयार आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट भेटते, ती सुद्धा तुम्ही 20 एक रुपयाची आणून या चिकन करीसाठी वापरा. अगदीच तुम्हालाही सहज अशी चिकन करी बनवता येईल. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवल्यानंतर तुम्ही ते बघू शकता चिकन एकदम मस्त असं शिजलंय. चिकनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. अगदी सहज कधी चिकन खाण्याची इच्छा झाली आणि एकदम पटकन तयार होणारी अशी जर रेसिपी तुमच्यासमोर असेल तर का नाही तुम्ही ही रेसिपी ट्राय करणार? नक्कीच ट्राय कराल आणि ती तुम्हाला खूप आवडेल सुद्धा.
तर आज मी तुम्हाला ही एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट अशी चिकन करीची रेसिपी बनवून दाखवली आहे. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत कशाबरोबरही खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.